नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्टार प्रवाहवर नुकत्याच सुरू झालेल्या थोडं तुझं आणि थोडं माझं मालिकेला प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळत आहे. मानसी, तेजस आणि गायत्रीसोबत मालिकेतल्या इतर व्यक्तिरेखाही लक्षवेधी ठरत आहेत. लवकरच मालिकेत आणखी दोन पात्रांची एंट्री होणार आहे. दिवंगत अभिनेते निळू फुले यांच्या कन्या गार्गी फुले यांची मालिकेत एंट्री होणार आहे. त्या मालिकेत मुख्य भूमिकेत दिसणार आहेत. रजनी सरपोतदार असं त्यांच्या व्यक्तिरेखेचं नाव आहे. रजनी सरपोतदार खानदानी श्रीमंत आहे. पतीच्या निधनानंतर न खपता तिने खानदानी व्यवसायाचा डोलारा सांभाळला. तिचा स्वभाव अहंकारी आहे. रोहिणी अंधश्रद्धाळू आणि जरा जुन्या संकुचित विचारांची आहे. तर मालिकेत रणजितची भूमिका अभिनेता ओमप्रकाश शिंदे साकारत आहे. हे पात्र शांत, सुखभावी, सरळमार्गी आहे. तोंडावर साखर आणि डोक्यावर बर्फ असा त्याचा स्वभाव आहे. दिसायला रुबाबदार आणि कायम हसमुख असल्याने समोरच्या व्यक्तीला तो आपल्या मोहात पाडतो. अतिशय महत्त्वाकांक्षी असलेल्या रजनी आणि रणजितचा मानसी आणि तिच्या कुटुंबात कसा प्रवेश होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तेव्हा मनोरंजनाने परिपूर्ण थोडं तुझं आणि थोडं माझं मालिकेचे यापुढील भाग पाहायला विसरू नका. रात्री नऊ वाजता फक्त स्टार प्रवाहवर. तर मित्रांनो, आपण थोडं तुझं आणि थोडं माझं मालिकेत निळू फुले यांची कन्या गार्गी फुले हिला पाहण्यासाठी किती उत्सुक आहात हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.